नमस्कार मंडळी, तुम्हाला माहीत आहे का, जर तुमच्या बँक खात्याला आधार लिंक नसेल तर सरकारी योजना, सबसिडी, पेन्शन किंवा शिष्यवृत्तीचे पैसे तुमच्या बँक खात्यात येणार नाहीत. आज मी तुम्हाला सांगणार आहे बँक खाते आणि आधार कसे लिंक करायचे, म्हणजेच आधार बँक सीडिंग. चला तर मग सुरू करूया. सगळ्यात प्रथम आपल्याला गुगल क्रोमवरती जायचं आहे. तिथं गेल्यानंतर npci.org.in ही वेबसाईट टाईप करून घ्यायची आहे. टाईप केल्यानंतर मग तुम्हाला असा इंटरफेस दिसणार आहे. तर बघा, आपल्याला इथं 2 नंबरचा ऑप्शन चूज करायचा आहे, कंझ्युमर. हे ऑप्शन चूज केल्यानंतर आपल्याला 6व्या नंबरला भारत आधार सीडिंग इनेबलर हा ऑप्शन चूज करायचा आहे. असा इंटरफेस दिसणार आहे तुम्हाला. ह्याच्यानंतर तुम्हाला आधार सीडिंग ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आधार सीडिंग आणि डी सीडिंग ह्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं तुमचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर आधार सीडिंग करायचे आहे का आधार डी सीडिंग करायचे, तर आपल्याला काय करायचे, आधार सीडिंग करायचे, म्हणून सीडिंग हा ऑप्शन निवडून घ्यायचा आहे. हा ऑप्शन निवडल्यानंतर आपल्याला इथं बँक अकाउंट पण निवडून घ्यायचं आहे. ज्या बँकेमध्ये तुमचा अकाउंट आहे त्या बँकेला इथं निवडून घ्यायचं आहे. बँक निवडल्यानंतर मग इथं तुम्हाला सीडिंग टाईपमध्ये आल्यानंतर तुम्हाला 3 ऑप्शन दिसणार आहेत. तर पहिल्यांदाच तुम्ही आधार सीडिंग करत आहात, याच्यामुळे याला फ्रेश सीडिंग म्हणतात. तर आपणाला पहिल्यांदाच करत आहे तर आपणाला फ्रेश सीडिंग हाच पर्याय निवडायचा आहे. हा पर्याय निवडल्यानंतर तुम्हाला इथं अकाउंट नंबर टाकून घ्यायचा आहे. अकाउंट नंबर टाकल्यानंतर कन्फर्म अकाउंट नंबर टाकून घ्यायचा आहे आणि इथे एक चेक मार्क करायचा आहे. ह्या बॉक्सला क्लिक करायचा आहे आणि खाली आल्यानंतर तुम्हाला हा कॅपचा टाकून घ्यायचा आहे. कॅपचा टाकून झाल्यानंतर हे सगळी डिटेल बघून घ्यायची आहे, बरोबर आहे का नाही हे बघून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला हे टर्म आणि कंडिशन वाचून घ्यायचे आहे.
I agree and कंटिन्यूवरती click करायचं आहे. ते केल्यानंतर तुम्हाला तुमच्या जे आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे त्या नंबरवरती तुम्हाला OTP जाणार आहे. तो OTP इथं टाकून घ्यायचा आहे. OTP टाकून घेतल्यानंतर कन्फर्म करायचं आहे. मग कन्फर्म केल्यानंतर इथं आणखी एकदा कन्फर्म करा म्हणून आलेला आहे, तर ह्याला कन्फर्म करून घ्यायचं आहे. मग काही सेकंदातच आपलं आधार सीडिंग सक्सेसफुल होणार आहे. तर आपणाला इथं दिसणार आहे, तरी थोडा वेळ इथं लागतो. बघा, सक्सेसफुल म्हणून आलेला आहे. तर आपली आधार सीडिंग ही आपल्या बँकेला सक्सेसफुल झालेली आहे, म्हणजे आपलं DBT successful झालेलं आहे. मित्रो, ही होती आधार सीडिंग. अशा प्रकारे तुम्ही आधार सीडिंग करू शकणार आहात मित्रांनो, घर बसल्या तुमच्या मोबाईलवरून. तुम्हाला बँकेमध्ये जायची गरज नाही, तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलवरून अशा प्रकारे तुम्ही आधार सीडिंग करू शकणार आहात. ती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अशाच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आज इथंच थांबू. नमस्कार.